महावितरणच्या गलथान कारभारामुळे आठ वर्षाच्या चिमुकलीचा बळी, ग्रामस्थ संतप्त. ग्रामस्थांच्या आक्रमक भूमिकेमुळे तालुक्याचा वीज पुरवठा खंडित. कर्जत तालुक्यातील सालवड येथील वाडीमध्ये खेळत असलेल्या लहान चिमुरड्याला वीज वाहिनीचा स्पर्श झाला आणि त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना घडल्यानंतर महावितरण विरुद्ध प्रचंड जनक्षोभ पसरला असून ग्रामस्थ आणि परिसरातील लोकांनी महावितरण विरुद्ध आक्रमक भूमिका घेतली. ग्रामस्थांच्या आक्रमक भूमिकेनंतर कर्जत तालुक्याचा वीज पुरवठा खंडित करण्याची वेळ महावितरणवर आली आहे. शनिवारी दुपारी कर्जत तालुक्यामध्ये मनाला चटका लावून जाणारी घटना घडली आहे. नरसापूर ग्रामपंचायत हद्दीतील सालवड गावामध्ये महावितरणची मुख्य वीज वाहिनी टाकण्याचे हे काम सुरू होते. त्यातील एक वीज वाहिनी शिव रुपेश भोसले या लहानग्याच्या अंगावर पडून त्या बालकाचा मृत्यू झाला. शिव रुपेश भोसले हा दुपारी रस्त्याने जात असताना मेन लाईन अंगावर पडल्यामुळे दुर्दैवी अपघात घडला. त्यानंतर तातडीने चिमुकल्या बाळाला उपचारासाठी कर्जत येथील उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले, परंतु रुग्णालयात नेण्याआधीच त्या बालकाचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी जाहीर केले. या घटनेने संपूर्ण सालवड गावावरती शोककळा पसरली असून भोसले कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्या बालकाचे आई वडील आणि एक भाऊ असा परिवार आहे. संतप्त ग्रामस्थांनी महावितरणचा तीव्र शब्दात निषेध केला आहे. महत्त्वाचे म्हणजे नवीन काम करण्यात आलेल्या मेन लाईन नवीन तारा बसवण्यात आल्या होत्या आणि त्या तारा तुटल्याच कशा, असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. या नवीन काम करण्यात आलेल्या महावितरणच्या कामाला जबाबदार कोण, असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे. या दुःखद घटनेने परिसरात दुःखाचे आणि संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. याचाच निषेध करण्यासाठी मृताचे नातेवाईक आणि ग्रामस्थ उपकार्यकारी अभियंता यांचे कार्यालय कळंबोली येथे मृतदेह घेऊन पोहोचले. न्याय मिळत नाही तोपर्यंत मृतदेह तेथून हलवला जाणार नाही. त्या ठेकेदारावर तत्काळ मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात यावी, अशी पोलीस प्रशासनाकडे मागणी करण्यात आली. कर्जत पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी संदीप भोसले हे देखील तेथे पोहोचले. मात्र वित मात्र महावितरणचे अधिकारी चंद्रकांत केंद्रे यांनी या प्रकरणाची चौकशी करून मदत करण्याचे आश्वासन दिले आणि त्यानंतर मृतदेह तेथून उचलून नेण्यात आला. दुसरीकडे ग्रामस्थ आणि स्थानिकांच्या आक्रमक भूमिकेमुळे महावितरण कंपनीला कर्जत तालुक्याची वीज खंडित करण्याची वेळ आली आणि साडेआठ वाजता वीज पुरवठा बंद करावा लागला. मात्र महावितरण कंपनीने केलेला हलगर्जीपणा एका बालकाच्या जीवावर उठला.
दुपारी साधारण दीड ते दोन वाजता सालवड गावामध्ये दुःखद घटना घडलेली आहे. कारण असं की एम एस सी बीच्या गलथान कारभारामुळे या वाय लाईटची वायर तुटून खाली पडली आणि तिथून जाणारा मुलगा भोसले, ज्याचं वय वर्ष आठ ते नऊ वर्ष आहे, त्याचं त्या शॉक लागून दुःखद निधन झालं. दुःखद निधन झाल्याच्या नंतर एम एस सी बीचा कुठलाही वायरमॅन अथवा कुठलाही अधिकारी साधारण संध्याकाळी सात वाजले तरी गावामध्ये पोहोचला नाही. शेवटी गावकऱ्यांचा उद्रेक झाल्याच्या नंतर आम्ही सर्वच लोक कलंबोळी सबस्टेशनमध्ये गावकऱ्यांनी येथे बॉडी आणली. त्यानंतर पोलिसांच्या सहकार मदत घेऊन एम एस सी बीचे अधिकारी येथे पोहोचले. परंतु ही काही घटना तालुक्यामध्ये एकच नाही आहे, तर गेले दोन ते तीन दिवसापूर्वीसुद्धा तालुका आदिवासी वाडीमध्ये दोन आदिवासी बांधव हे शॉक लागून त्यांचा मृत्यू झाला. तालुक्यामध्ये एम एस सी बीचं खूपच वाईट अवस्था गा ग्रामीण भागामध्ये आहे, म्हणून याला कुठेतरी आला बसला पाहिजे. यासाठी आम्ही स्वतः सोमवारी एम एस सी बीवरती अकरा वाजता मोर्चा काढणार आहोत. तरी सर्व कर्जतकरांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावे ही विनंती करतो आणि या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी आम्ही एम एस सी बीकडे सी बीकडे मागणी केलेली आहे. तरी आता केंद्रे जे आहेत एम एस सी बीचे तालुका अधिकारी, त्यांनी शब्द दिलेला आहे की कुटुंबाला काही मी आर्थिक स्वरूपामध्ये मदत मिळवून देईल म्हणून.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.